नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. राजकारणात आता कायमचा मित्र नसतो किंवा कोणीही कायमचा शत्रू देखील नसतो. दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन पक्षांमध्ये असलेली फूट किंवा शत्रुत्व आपल्याला जरी बरोबर दिसत असलं तरी सुद्धा ते राजकीय असतं. वैयक्तिक पातळीवर मात्र ते एकमेकांचे मित्रच असतात. अगदी त्याप्रमाणे दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन पक्षांमध्ये असलेली मैत्री ही राजकीय मैत्री असते, वैयक्तिक देखील असते. संबंध चांगले असतात, मात्र राजकीय दावे प्रतिदावे, जागा वाटप, मंत्रिपद यावरून अंतर्गत खटके हे उडतच असतात. कधी कधी तर निधी वाटपावरून सुद्धा भेदभाव केला जातो असा आरोप करून कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण होतात. एकनाथ शिंदेंची Shivsena, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि Devendra fadnavis भारतीय जनता पक्ष यांनी एकत्र येऊन महायुतीच्या माध्यमातून राज्य सरकार चालवण्याचा गाडा यशस्वीपणे सांभाळला. मात्र यानंतर होणाऱ्या निवडणुकीत प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे असं वरिष्ठ नेत्यांपासून ते सामान्य कार्यकर्त्याला देखील वाटतंय. सध्या शरद पवार यांची राष्ट्रवादी वेगळी, Ajit Pawar यांची राष्ट्रवादी वेगळी, Eknath Shinde यांची Shivsena वेगळी तर उद्धव ठाकरे यांची Shivsena वेगळी. काँग्रेसमधील आमदार पक्षाचा कधी राजीनामा देतील याची शाश्वती नाहीये, कारण अशोक चव्हाण यांच्या भारतीय जनता पार्टीतील पक्षप्रवेशानंतर आमदार फुटीच्या शक्यता वर्तवल्या गेल्या होत्या. अशा वातावरणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवताना कार्यकर्त्यांची गोची होते. Ajit Pawar यांच्या फुटीनंतर आणि Eknath Shinde यांच्या फुटीनंतर कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवताना संभ्रम निर्माण झाला आणि गोंधळात या निवडणुका लढवल्या गेल्या. कोण कुठे कसंही उमेदवार देऊन, कोणी कोणाचाही प्रचार करून निवडणुकीला सामोरे गेले आणि आपापली गणितं बसवली गेली. आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या चलबिचल निर्णयामुळे कार्यकर्त्यांना या त्रासाला सामोरं जावं लागतं. आता तोच त्रास, तोच गोंधळ, तोच संभ्रम वरिष्ठ नेत्यांच्या वाटेला आलाय. वरवर पाहता Ajit Pawar, Eknath Shinde आणि Devendra fadnavis यांच्यात जरी सारं अलबेल आहे असं दिसत असलं तरी आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जागा वाटपावरून अंतर्गत कुरकुर सुरू आहे असंच दिसतंय. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते यांच्या मते जर मुख्यमंत्री Eknath Shinde असले, Ajit Pawar जरी उपमुख्यमंत्री असले तरी सुद्धा या सरकारचा किंग मेकर म्हणून भूमिका ही Devendra fadnavis यांचीच आहे असं पडद्यामागे म्हटलं जातं. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण 48 जागा आहेत. या लोकसभेच्या जागांमध्ये जागा वाटप योग्य प्रमाणात व्हायला हवं असं प्रत्येक पक्षातील नेत्याला वाटतं. काहींना असं वाटतं की आम्हाला जास्त जागा मिळायला हव्यात. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांच्या मते त्यांना एकूण 32 जागा हव्यात. Eknath Shinde यांच्या नेत्यांच्या तोंडून त्यांना 22 जागा हव्या आहेत असा बोलबाला आहे. तर Ajit Pawar गटाचे नेते कमीत कमी 10 जागा मिळाल्या पाहिजेत असं स्टेटमेंट मीडियासमोर येऊन देतात.
भारतीय जनता पक्षाचे सध्या Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीपेक्षा आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेपेक्षा जरी आमदार आणि खासदारांची संख्या जास्त असली तरी सुद्धा महायुतीत सहभागी करून घेतल्यामुळे Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना न्याय देणं भागच आहे. काही जाणकारांच्या मते Eknath Shinde यांचे उमेदवार हे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवतील असा अंदाज बांधलाय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत हाच पॅटर्न पालघर लोकसभा मतदारसंघात वापरला गेला होता. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र गावित यांनी Shivsena पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवली होती. अगदी त्याचप्रमाणे शिंदे गटाचे काही उमेदवार हे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवतील असा अंदाज बांधला जात आहे. भारतीय जनता पक्षाने सेफ साईड मतदारसंघ आपल्या बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या ठिकाणी त्यांना पराभवाची भीती वाटत आहे त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने अजूनपर्यंत दावा केलाच नाहीये. सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विनायक राऊत हे Shivsena ठाकरे गटाचे खासदार आहेत. राजकीय दृष्ट्या ही जागा Eknath Shinde यांच्या शिवसेनेला मिळायला हवी. मात्र तेथील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते त्या जागेवर आपला दावा सांगतायत. भारतीय जनता पक्षाचे नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाच्याच हक्काचा असून त्यावर आमचा उमेदवार आम्ही महायुतीला देऊ असं ठामपणे सांगितलंय. राणे म्हणतात, लोकसभेची निवडणूक लवकरच जाहीर होईल. विविध पक्षाचे बरेच नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसंबंधी आपला हक्क दाखवतील. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा ही भारतीय जनता पक्षाची असून भारतीय जनता पक्षच ही जागा लढवणार आहे. नारायण राणे हे भारतीय जनता पक्षातील सध्या तरी महत्त्वाचे नेते आणि प्रमुख नेते मानले जातात. महाराष्ट्रातल्या कोणत्याही घडामोडीवर राणे कुटुंबातील सदस्य हे आक्रमकपणे भूमिका मांडतात. भारतीय जनता पक्षाची बाजू धरून ठेवतात. नारायण राणे यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद सुद्धा दिलं गेलंय. यामुळे भारतीय जनता पक्षात एक महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या नारायण राणे यांना त्यांच्याच मतदारसंघातील जागा दुसऱ्या पक्षासाठी सोडावी लागत असेल तर ही गोष्ट कदाचित राणे यांच्या राजकीय वर्चस्वाला धक्का पोहोचवणारी ठरेल. तर मंत्री उदय सामंत हे तिथले पालकमंत्री असून पालकमंत्री या नात्याने त्यांनी सांगितलं की ही जागा शिंदे गटाच्या वाट्याला यायला हवी. मात्र Eknath Shinde जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. असं जरी उदय सामंत यांनी म्हटलं असलं तरी सुद्धा उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या जागेचा तिढा अजून देखील सुटलेला नाही. अगदी त्याचप्रमाणे मावळ मतदारसंघात सुद्धा सध्या शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे सध्या खासदार आहेत.
Ajit Pawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव करून श्रीरंग बारणे हे विजयी झाले होते. 2019ला ही निवडणूक प्रतिष्ठित मानली गेली होती. शिंदे गटाचे विद्यमान खासदार असल्यामुळे शिंदे गटच सध्या या ठिकाणी आपला दावा सांगतोय. मात्र पार्थ पवार यांनी तगडी फाईट दिल्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील गेल्या निवडणुकीतील पराजयाची भर काढण्यासाठी दावा सांगतायत. त्यातच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इथं आपल्याच पक्षाच्या उमेदवाराने निवडणूक लढवावी यासाठी आग्रह धरलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत. भारतीय जनता पक्षाचा बराचसा नाशिकचा कारभार हा गिरीश महाजन यांच्याकडे असतो. गिरीश महाजन यांची नाशिकच्या राजकारणावर चांगली पकड आहे. त्यातच Ajit Pawar गटाचे छगन भुजबळ यांची देखील वर्षानुवर्ष नाशिकच्या राजकारणावर वर्चस्व राहिलंय. हेमंत गोडसे यांच्या विरोधात समीर भुजबळ यांनी निवडणूक लढवली होती. आता मात्र नाशिकच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठांच्या पत्र लिहून जागेवर भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवावी अशी विनंती केली. मध्यंतरी अशी चर्चा होती की हेमंत गोडसे हे पुन्हा ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत. यानंतर महत्त्वाची मानली जाणारी जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. वर्षानुवर्ष शिवसेनेचा गड राहिलेली ही जागा सध्या MIM या पक्षाचे इम्तियाज जलील यांच्याकडे आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात शिंदे गटाचं वर्चस्व आहे. शिंदे गटातील शिवसेनेचे महत्त्वाचे आमदार, मंत्री याच जिल्ह्यातून येतात. यामुळे शिंदे यांची Shivsena या जागेसाठी आग्रही आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे भागवतराव कराड या जागेसाठी आग्रही आहेत. त्यांनी वारंवार मीडियासमोर येऊन तशी इच्छा देखील व्यक्त केली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे श्रीनिवास पाटील खासदार आहेत. श्रीनिवास पाटील यांना देखील Ajit Pawar यांनी आपल्या सोबत येण्याचं आवाहन केल्याचा मागे चर्चा होत्या. या गटावर Ajit Pawar हे दावा करू शकतात. मात्र या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले अशी ताकद असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी इथं आपला दावा सांगितलेला आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे गजानन कीर्तीकर विद्यमान खासदार आहेत. राजकीय दृष्ट्या ही जागा शिंदे गटाला मिळायला हवी. मात्र शिंदे गटाकडून गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तीकर यांनाच त्यांच्या विरोधात लोकसभेला उभं करून पिता-पुत्र लढत झाली तर गजानन कीर्तीकर आपल्या मुलाला मदत करतील अशी शंका भारतीय जनता पक्षाला असल्यामुळं इथं शिंदे गटाला ही जागा न देता भारतीय जनता पक्ष स्वतःकडे ही जागा राखीव ठेवेल. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात स्वतः संभाजीराजे भोसले आणि बंटी सतेज पाटील मैदानात उतरू शकतात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला पराभवाला सामोरं जावं लागेल अशी भीती आहे. त्यामुळे इथं आपलं वर्चस्व जमा करायला सुरुवात केलेली असताना सुद्धा भारतीय जनता पक्ष इथं दावा करताना दिसत नाहीये.
नुकतंच यवतमाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या पोस्टरवरून खासदार भावना गवळी यांचा फोटो गायब होता. शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांना तिकीट मिळणं अपेक्षित आहे. मात्र भारतीय जनता पक्ष या मतदारसंघात आपला दावा करतो असं दिसतंय. यावर भावना गवळी यांनी आक्रमक होऊन मैं मेरी झांसी नहीं दूंगी असं देखील म्हटलंय. अशा वेगवेगळ्या महत्वाच्या लोकसभा मतदारसंघात जागा वाटपावरून किंवा कुणाला तिकीट द्यावं यावरून उमेदवार आणि पक्ष किंवा एकूणच महायुतीत अंतर्गत घमशान सुरू आहे. एकूणच काय, भारतीय जनता पक्ष सेट साइड सेफ झोन मध्ये राहून आपल्या जागा सिक्युअर करून पाहतय. जिथं पडण्याची शक्यता आहे ती जागा मोठ्या मनाने Eknath Shinde किंवा Ajit Pawar यांना दिली जाते. जिथं निवडण्याची शक्यता आहे ती जागा Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्याकडून घेण्याची तयारी आहे असं जाणकारांकडून सांगितलं जातंय. काहीही असो, भारतीय जनता पक्षाचा महायुतीत वर्चस्व आजही आहे इतकं मात्र नक्की. अशाच नवनवीन राजकीय विश्लेषणात्मक माहितीसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.